नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sushil Bhaiya ka CSAT या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. थंबनेल बघून लक्षात आलेलं असेल की आपलं काय सुरू आहे. आपली एक सिरीज सुरू आहे ज्यामध्ये तलाठीच्या मागील वर्षी ज्या परीक्षा झाल्या त्यांच्या प्रत्येक शिफ्ट वाईज आपण त्यामधील अंकगणित व बुद्धिमत्ता याचे प्रश्न सॉल्व्ह करून घेतोय. बाकी कुठलीही त्यामध्ये टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्टली काय करू, टाइम वेस्ट न करता डायरेक्टली आपले क्वेश्चन सुरू करू. तर पहिला क्वेश्चन येतोय की दिलेली विधान निष्कर्ष लक्षपूर्वक वाचा आणि ते विषयांमध्ये दिलेली विधानांमध्ये दिलेली एक सेकंड विधानांमध्ये दिलेली माहिती सामान्यपणे ज्ञात व तथ्यांपेक्षा वेगळी असल्याचे आढळते तरी ती सत्य आहे असे गृहीत धरून दिलेल्या निष्कर्षापैकी कोणता तो निष्कर्ष काढा. आता फक्त याच्यामध्ये काय सिलॉक्स दिलेला आहे. सिलॉक्समध्ये काय दिलं आहे, सर्व गुहा लेण्या आहेत, सर्व गुहा ह्या लेण्या आहेत, ठीक आहे, सर्व गुहा लेण्या आहेत आणि काही गुहा घरे आहेत, काही गुहा घरे आहेत. त्यानंतर काही घरे लेण्या आहेत, काही घरे लेण्या आहेत का, तर हो आहेत. काही लेण्या गुहा आहेत, काही लेण्या गुहा आहेत, तर हो आहे. हे पण काय दोन्ही पण फॉलो होतो. तर दोन्ही फॉलो होत असल्यामुळे फक्त निष्कर्ष एक तर्कसंगत, 2 ते 1 किंवा 2, 1 व दोन्ही तर्कसंगत आहेत. तर इथं काय आपल्या दोन्ही पण तर्कसंगत आहेत. त्याच्या पुढचा प्रश्न, ओके, ए म्हणजे डिव्हिजन, बी म्हणजे इंटू, सी म्हणजे प्लस आणि डी म्हणजे मायनस, तर खालीलपैकी कशाचे उत्तर 35 असेल. तर हा प्रश्न जेव्हा कधी येईल तर सर्वात अगोदर आपल्याला काय बघायचं आहे, डिव्हिजन. डिव्हिजन याच्यामध्ये म्हटलं तर ए, तर ए डिव्हिजन जर असेल तर नेहमी लक्षात ठेवा, ए जर डिव्हिजन असेल तर एच्या दोन्ही आजूबाजूच्या संख्या ह्या डिवाइड होणाऱ्या पाहिजेत. जसं आता इथं बघा, ए 11/3 डिवाइड होत नाही, त्यानंतर 3/27, आता हे 3/27 होतं तर अगेन हे होत नाही, सोडून द्या, होत असेल पण आपण सध्यासाठी थोडा साईडला ठेवू. 3 नंबर इथं बघा, 27 भागीला नाही, हे बघा 27 भागीला 9 हे होतं. मग डायरेक्टली आता यालाच आपण एकतर तुम्ही डायरेक्ट याला टिक पण केलं तरी चालतं. पुढे बघा कुठे आहे, तर हे परत 11/3 होणार नाही. इथं पण काय होऊ शकतं पण आपण पुढे चान्स घेत नाही, इथला डायरेक्ट सॉल्व्ह करू. 9 त्रिक 27 आणि मग बघा गुणाकार कुठे आहे, गुणाकार कुठे आहे तर बीला आहे, बी म्हणजे 11 त्रिक 33, तर इथं 11 त्रिक 33, डी 27 भागीला 3, 9 त्रिक 27, डी म्हणजे काय तर डी म्हणजे मायनस आहे आणि व्ही म्हणजे सी म्हणजे प्लस आहे, ठीक आहे. तर 33 मायनस 3 30, 30 30 प्लस 5 35, तर आपल्याला काय पाहिजे होतं 35 उत्तर पाहिजे होतं आणि 35 आपल्याला उत्तर आलेलं आहे. तर उत्तर काय असणार आहे आपलं ऑप्शन 3. तर काही वेळेस तर मला करण्याची पण गरज नसते, डायरेक्ट उत्तर दिलं तरी चालेल, कारण आपण काय करतोय, प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे पेपरमध्ये तसं बघतोय. आपल्याला लवकरात लवकर कसा हा पोर्शन संपवायचा आहे ते बघायचं. पोर्शन म्हणजे हा सेक्टर आपल्या अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा म्हणजे मॅथचा. सरळ रूप द्या, ठीक आहे. आता याच्यामध्ये पण पहिलं ब्रॅकेट कंप्लीट करून घेऊ. 4 चौक 16 मायनस ॲज it is, ठीक आहे. एक सेकंड, हा पेन थोडासा, 4 चौक 16, 4 चौक 16 मायनस राहणार आणि याच्याच गुन्ह्याला येतं 16 दुने 32 होईल तर 32 पण मायनसच राहणार. ठीक आहे, 32 13 हे झालं ब्रॅकेट, 32 मायनस 13, 13 न <clears throat> 13मधनं 32 गेले किंवा नाही केलं तरी चालतं. आता इथनं हे आलं उत्तर असंच राहू द्या की 13मधनं 32 गेले तर मायनस 32मधनं 3 29, 29मधनं आता 19, 19 मायनस, आता इथं भागाकार होईल 3 5 15 आणि या साईडला फक्त आता प्लस मायनस मायनसच राहील, सॉरी हा मायनस मायनस प्लस होईल, प्लस 7, 7 प्लस 19, 9 7 16 26, 26 मायनस, एक सेकंड काहीतरी चुकतंय आपलं, एक सेकंड, 4 चौक 16, 16 दुने 32, ओके 16 दुने 32, 16 दुने 32 मायनस प्लस मायनस, 4 चौक 16 मायनस 16 मायनस 16 2 13 मायनस प्लस मायनस आणि हे मायनस मायनस प्लस होईल तर 13 प्लस 32, ठीक आहे, 13 प्लस 32 इकडे 3 5 15 मायनस 5, त्याच्यानंतर हे ब्रॅकेटमध्ये स्वतः आपलं आता प्लस असल्यामुळे काही टेन्शन नाही, 7 मायनस 3 आणि 2 5, 3 आणि 1 4, 7 मायनस मायनस 5, जर बघितलं तर <clears throat> 45 आणि 5 50, 50 मायनस 7 गेलं तर मायनस 43, तर 43 मायनस इथे आहे. ठीक आहे, काही वेळेस होऊ शकतं मिस्टेक किंवा मल्टिप्लिकेशन याच्यामध्ये, पण ज्यावेळेस आपल्याला ऑप्शनमध्ये दिसलं नाही आपलं उत्तर त्यावेळेस आपण लगेच काय केलं, त्याला चेंज केलं. नेक्स्ट वाला बघा, खाली दिलेल्या अक्षर समूहाच्या जोड्यांमध्ये झालेल्या समान संबंधाचे उत्तम प्रतिनिधित्व करणाऱ्या समूहाची जोडी निवडा, सेम असणारी. ठीक आहे, आता कधी पण ना ज्यावेळेस लेटर येतील त्यावेळेस लेटर कमीपासून जास्तकडे जा. कमीपासून जास्त म्हणजे जसं आता आर नंतर एक्स येतो, जे नंतर एन येतो, अशा टाईपमध्ये, सॉरी ठीक आहे, जे के एल एम एन, आता जे के एल एम एन 4, वायपासनं गेलं तर W X Y Z A, ठीक आहे 2, आरपासनं एक्सकडे गेलं तर P Q R S T U V W आणि एक्स 6, म्हणजेच काय 2 4 6 असं दिलेलं आहे. खालचं आपण बघू, पण त्याच्या अगोदर कारण याची पण बऱ्यापैकी तीच असणार मला असं वाटतं, जी एच आय जे 2 झालं, D A B C D E F G H 4, तर म्हणजे इथं पण तेच फॉलो केलेलं आहे. तर आता मग यांना फक्त फॉलो करणारी पुढची आपल्याला बघायची आहे. तर जे पास, हां G H I G H I J, ठीक आहे. आता इथनं पासनं सुरू करू, जी जी के उलटा आहे सोडून द्या, E F G H I, ठीक आहे, हे पण उलटा आहे सोडून द्या. आपल्याला ह्या साईडने इकडे जाणार पाहिजे, ठीक आहे. डब्ल्यू एक्स वाय झेड होतं, P Q R S T, बाकी हे पण होत नाही, हे पण होत नाही, हे पण होत नाही, उत्तर राहिलं हे. एकच याच्यावर चेक करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये काय केलं, फक्त आपल्याला डायरेक्शन बघितली आपण, ह्या साईडने डायरेक्शन बघितली.
नेक्स्ट 125, 80, 45, 20. जेव्हा कधीही सिरीज येणार, सिरीजमध्ये पहिले मायनस प्लस करा, पण त्यामधला त्याच्या पुढचा गॅप पण थोडासा लक्षात घेत जा की खूप जास्त असेल तर ते इंटू पण असू शकतं. 125 मायनस 45, ठीक आहे, 80 मायनस 45 35, 35 मायनस 45 25, तर 45 35 तर इकडे काय असणार 15, 15 म्हणजेच काय 5, मायनस 5 केलं, मायनस 15 केलं तर 5. त्यानंतरचा नेक्स्ट बघा, परत आला आपला काय सिलॉक्स. सिलॉक्समध्ये काय दिलेलं आहे, काही डाळी कडधान्य, काही डाळी कडधान्य आहेत, काही कडधान्य बिया आहेत, काही कडधान्य बिया आहेत आणि बहुतेक बिया काजू आहेत. बहुतेक बिया म्हणजे बऱ्यापैकी मोस्टली बहुतेक बिया काय आहेत, काजू आहेत. तर काही डाळी बिया आहेत, काही डाळी बिया आहेत का, नाही. काही कडधान्य काजू आहेत, काही कडधान्य काजू आहेत का, तर हे पण नाही. क्लिअर नाही आहे, क्लिअर असेल तरच आपलं उत्तर येतो. मग निष्कर्ष 1 आणि 2 दोन्ही नाही आहे, ठीक आहे. निष्कर्ष फक्त 1, फक्त 2, 1 किंवा 2 पैकी दोन्हीही आहेत, ठीक आहे. निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 पैकी एकही तर्कसंगत नाही, ठीक आहे. 3 नंबरचा तर्कसंगत नाही दोन्ही. बरं, नेक्स्ट वाला प्रश्न बघा. पाईप एक्स आणि पाईप वाय ही टाकी भरणारे पाईप आहेत. जर पाईप झेड हा टाकी रिकामी करणारा पाईप असेल तर एक्स वाय अनुक्रमे 140 180 मिनिटात टाकी भरू शकतात. तिन्ही पाईप एकाच वेळी सुरू केले तर टाकी 4 तासात भरते. एक्स आणि वाय 24 मिनिटांसाठी एकाच वेळी सुरू केले, मग बंद केले आणि झेडला सुरू केले तर टाकी किती वेळानंतर रिकामी होईल? खूप लांब लचक प्रश्न आहे, पण प्रश्न काय म्हणतोय बघा. पहिलं तर हे मला लक्षात घ्यायला वाचताना की इथं मिनिट आहे, इथं मिनिट आहे आणि इथं तास दिले, म्हणजेच काय मला तासाला मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल, बरोबर. तर एक्स वाय झेड आहे, त्याच्यामध्ये यांचा टाईम आहे, याचा 144, याचा 180 आणि तिघां मिळून म्हणजे X plus Y minus Z असं मिळून 4 तास. 4 तासालाच आपण डायरेक्टली 240 मिनिटं लिहू, ठीक आहे. 4 तासला 240 मिनिटं, मिनिटामध्ये सगळं कव्हर करायचं होतं. आता या सगळ्यांचं आपल्याला काय पाहिजे, नेहमीसारखा LCM घ्यायचा आहे. LCM म्हटलं तर मग मी अगोदर हे बघतो, 12 गुणिला 12 144, 12 गुणिला 15 180, 12 गुणिला 20, 12 गुणिला 20 240. आता याच्यामध्ये पण मग परत यांना मी हे करू शकतो, 12 गुणिला 140 होतं, 12 3 चूक 12, 15ला मी आता 3 5 15 लिहू शकतो 180च्या जागी, आणि 20च्या जागी x plus y minus Z, 20च्या जागी मी 12 इंटू 4 5 20 लिहू शकतो. बरं, आता इथं मला काय करायचं आहे, काय करतो मी, यांची मी इथल्या इथंच फोड करून घेतली आणि मला फक्त आता काय LCM पाहिजे होता. ही सिस्टम काय हे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं, इथं मला फक्त एक्सप्लेन करून नाही सांगायचं आहे, तुम्हाला डायरेक्ट कसं सॉल्व्ह करतो मी ते दाखवायचं आहे. तर आता 12 12 12 सगळीकडे कॉमन आहे, तर 12 आणि 3 4 3 4 5, ठीक आहे. तर 3 3 4 4 आणि 5 5 कॉमन आहे, तर 3 4 3 एक सेकंड, 12 3 4 आणि 5. ठीक आहे, हे नंबर आपल्याला इथं फक्त काय करायचं आहे, खाली लिहायचे आहेत. इथं का होत नाही, 12 12, एक सेकंड, 12 3 4 आणि 5 हे झाले. आपण हे पूर्ण नंबर लिहून घेतले. फक्त तुम्हाला यातला 12 3 4 5 मध्ये 144चे जे आपण हे काढलेत, फॅक्टर केले, त्यातला काय नाही आहे ते इथं लिहायचं आहे. 12 3 4, 12 3 4 आहे, 5 नाही आहे तर 5 इथं लिहा. 12 3 5, 12 3 5 आहे, 4 नाही तर 4 इथे लिहा. आणि तिकडे शेवटी 12 4 5 आहे, 12 4 5 आहे तर 3 इथे लिहा. म्हणजेच काय, या दोघांची प्लस वजा मायनस करून इथं 3 उत्तर येतं. म्हणजेच काय, 5 आणि 4 9, 9 मायनस किती केलेलं असलं तर 9 मायनस किती केलं तर इथं 3 येणार, तर इथं येणार 6, 6 असलं तर तिथं काय येऊ शकतं, 3 येऊ शकतं. म्हणजेच काय, याची कॅपॅसिटी 6 आहे, 6 जर असेल बरं, आता एवढं आपल्याला समजलं की 5 आणि 4 9, 9 आणि मायनस 6, याची कॅपॅसिटी 5, याची 4, याची 6. मग आता इथं मिनटं दिलेले आहेत की 24 मिनटं कोणी कोणी सोबत चालू केलं, 5 आणि 4 प्लस 5 प्लस 4 म्हणजे 9च्या स्पीडने 24चे हे होणार आहे, 24 मिनटं चालणार आहे. आणि त्यामधले झेडची जी कॅपॅसिटी आहे ती किती आहे, 6 आहे, तर 6 खाली घ्या, 6 चूक 24 आणि 9 चूक 36, तर असं 36 जे आहे ते आपलं काय येतं, उत्तर येतं. तर 36 मिनटं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. नेक्स्ट बघा, 9 इंग्रजी वर्णमालेनुसार घ्यायचे आहे. मी जसं सांगितलं तसं काय की कमीपासून जास्तकडे जायचं नेहमी, म्हणजे एपासनं झेडकडे असं जाऊ. एपासनं झेडकडे जायचं म्हणजे इकडनं जाऊ, आरचं दिसतंय बघा, PQR, okay PQR नाही, एक second, ZETN, JKL JKL MNOPQR 6 STUVW EF EF GHIJKL. बघ एफपासनं एल 6वर आणि परत एलपासनं झेड याच्यावरती. आता एफपासनं हे बघू, एफपासनं झेडपासनं Z ABCDEF 6वर EF GHIJKL, okay FL झालं आहे. म्हणजे हे पण 6, हे 6 6 असं दिलेलं आहे, 6 6. मग इथं पण तेच असेल, इथं पण तेच असेल. मग आपल्याला तेच पॅटर्न पुढे करायचा आहे, पण इथली फर्स्टवाली आपण कशी घेणार किंवा शेवटची कशी घेणार, तर झेडपासनं बघा, परत झेडपासनं एफ 6 आपल्याला इथंच काढलं आपण माहीत आहे. एफपासनं एल 6 हे पण आपल्याला आता इथंच माहीत आहे. एलपासनं JKL MNOPQR हे पण आर आहे, म्हणजे इथं 6 6चा गॅप ठेवला आहे, 6 6चा. मग इथं पण 6चाच गॅप असेल. झेडच्या अगोदरचा 6 कोण आहे तो बघावं लागेल. इथं यम आणि एन, एम एन मध्येच बघू, M N M N O P Q R S, ठीक आहे.
Z, sorry M N नाही, यू आणि टी मधला शेवटचा शेवटची रिलेशन बघायचं आहे. P Q R S T U V W X Y Z. ठीक आहे, P Q R S T U V W X Y Z, T पाहिजे. ठीक आहे, दोन ठिकाणी टी आहे. टीमध्ये आता फक्त यम आणि एचचं रिलेशन बघावं लागेल, एच आणि एनचं किंवा एच आणि यमचं, G H I J K L M N. ठीक आहे, तर एच एनचं रिलेशन, तर हे काय उत्तर आपलं बरोबर आहे. नेक्स्ट बघा त्याच्या पुढचं. Then किती चिन्ह आहेत ज्यांच्या, हे वरचं मी वाचत नाही कारण ते कॉमनच असतं म्हणून सोडून दिलं डायरेक्ट. येथे अशी किती चिन्ह आहेत ज्यांच्या ताबडतोब आधी एक अक्षर व नंतर ताबडतोब एक संख्या येते. ठीक आहे, चिन्हाच्या नंतर संख्या, अगोदर अक्षर, आणि चिन्हच प्रत्येक वेळी शोधा, ते लवकर शोधले जातं. चिन्ह अक्षर नंबर 1 आहे, चिन्ह अक्षर नाही आहे, चिन्ह अक्षर नाही आहे, चिन्ह अक्षर नाही आहे, ओके एकच आहे, तर एकच आपलं काय होतं चिन्ह अक्षर नंबर. नेक्स्ट बघा 11, क्वेश्चन 11 सॉरी. गीताने 450 किमतीला एक घड्याळ खरेदी केले, 10% नफा मिळवण्यासाठी तिने ते किती किमतीला विकले पाहिजे? 10% नफा पाहिजे, 450 वर 45 नफा पाहिजे. 10% म्हणजे काय होत असतं, एक झिरो कमी, तर 495, तर हे झालं उत्तर. नेक्स्ट वालं बघा, दिलेल्या मालिका तार्किकदृष्ट्या पूर्ण होण्यासाठी च्या जागी क्वेश्चन मार्कच्या जागी काय यायला पाहिजे? ओके, क्वेश्चन मार्कच्या जागी पहिलं नंबर बघू. नंबर 12 7 19, 19 9 28, 28 पुढं दिलेलं नाही आहे आणि पुढे अधिक दिलेलं आहे. मग जर 7 9 असेल तर 11 ट्राय करू आणि मग पुढं 28 प्लस 11, 28 आणि 10 38 आणि 1 39, 39 प्लस जर इथं 13 52 होत असेल बरोबर, 13 3 39, 13 चूक 52, म्हणजेच काय तर नंबर तर 39च पाहिजे. दोन ठिकाणी 39 नंबर आहे. आता पी पी कॉमन आहे तर पी तर बघू नाही, एच आणि आय मध्ये बघू फक्त शेवटचं. इकडनं इकडे वाढत जात आहे. ठीक आहे, M Q U M N O P Q 4चा, P Q R S T U 4चा, म्हणजे 4चाच असेल इथं पण फरक. G E F G H I, I पाहिजे तर आय वाला उत्तर आपलं होऊन जाणार. ठीक आहे, E F G H I. ठीक आहे, नेक्स्ट येतो, एका मुलाला एका संख्येस 12ने गुणण्यास सांगितले परंतु त्याने 21ने गुणले आणि त्यास उत्तर अचूक त्याचे उत्तर अचूक उत्तरापेक्षा 63ने जास्त आले. ज्या संख्येला गुणायचे होते ती संख्या किती होती? 21ने गुणले तर डायरेक्टली घेऊ, ती एक संख्या असेल तर 12 गुणेला x केलं आणि त्यातनं 21 गुणेला x केलं तर 63 उरतं. आता ही संख्या मोठी असेल हा, कारण 21 मागं ठेवलं आपण तर मायनस उत्तरी. तर 21x, तर पहिले यांचा गुणाकार बघून घेऊ, 3 चूक 12, तसं पण करू शकतो आपण. ठीक आहे, 12x minus 21x, 12तनं 21 गेले 9x, तर 9 7 63, 7 असायला पाहिजे ते उत्तर आलंय. नेक्स्ट वाला बघू.
14, राहुल एक काम 20 दिवसात पूर्ण करू शकतो, तेच काम रोहन 30 दिवसात करू शकतो. दोघांनी एकत्र मिळून कामाला सुरुवात केली. 20 आणि 30 दिवस दोघांनी सोबत काम सुरू केलं. 6 दिवस पूर्ण कार्यक्षमतेने केलं, त्या पुढील 6 दिवसात त्याच्या निम्म्या कार्यक्षमतेने केलं. 6 दिवस पूर्ण कार्यक्षमता आणि राहिलेल्या दिवसात हाफ त्यांची पॉवर कॅपेबिलिटीने काम केलं. उरलेल्या कालावधीत दोघांनी पूर्ण कार्यक्षम केलं. उर्वरित काम किती दिवसात? उर्वरित काम तर दोघांचाही आपल्याला LCM 60 घ्यावा लागेल. 3 2 6 आणि बेत्रिक 6, 3 आणि 2 5, यांची फुल पॉवर किती आहे? फुल पॉवर आहे 5. ठीक आहे, फुल पॉवर 5 आहे आणि हाफ पॉवर 2.5. 6 दिवस या पॉवरने काम केलं तर 30, 6 दिवस या पॉवरने काम केलं तर 25 150 म्हणजे 15. एवढं काम केलं. 15 10 45, सॉरी 15 30 45, 15 30 45 झालं. 45. आता काम किती होतं? 60 केलं किती? 45. 45 45 मधलं म्हणजेच राहिलंय 15. आता हे 15 हाफ दोघांनी पूर्ण कार्यक्षम क्षमतेने काम केल्यास उर्वरित काम. आता याला पूर्ण कामाने जर केलं, पूर्ण पॉवरने म्हणजे 5ने जर केलं तर 5 त्रिक 15 म्हणजे 3 दिवसात राहिलेलं काम काय होईल? कंप्लीट होणार आहे 3 दिवसात. नेक्स्ट बघा, एका ग्रंथालयात रविवारी 510 व इतर दिवशी 240 अभ्यागत असतात. रविवारपासून सुरू होणाऱ्या 30 दिवसाच्या महिन्याच्या दररोज असलेल्या अभ्यागतांची संख्या, सरासरी संख्या किती? ठीक आहे, 30 दिवसाचा महिना आहे तर 7 चौक 28. ठीक आहे, म्हणजेच काय 7 चौक 28, 4 रविवार येणार आहेत आणि परत 28 नंतर 29 30, परत 29ला एक रविवार येणार आहे, म्हणजे 5 रविवार आहे. तर 5 रविवार गुणिला 510 प्लस राहिलेले जे दिवस असतील 25 दिवस, 25 गुणिला 240. ठीक आहे, यांची सरासरी काढायची आहे भागीला 30, दरम्यान आलेल्या अभ्यागतांची सरासरी किती? ठीक आहे, सरासरी काढायची तर 5 6 30, 5 5 25, 5 कॅन्सल. त्यानंतर 6 साईन 7 म्हणजे साईन 8 48, 6 5 30, 6 चौक 24. तर आता 4 5 20, 200 आणि 85 1 85, 85, 200 प्लस 85 285. तर हे आलं आपलं उत्तर. ठीक आहे, नेक्स्ट बघा, जर 2.5 वर्षासाठी 5% दराने एका विशिष्ट रकमेवरील चक्रवाढ व्याज 104.5 असेल तर सरळ व्याज किती असेल? बरं, आता ऑप्शन, आता याचं करायचं गरज नाही का? बघा, ऑप्शन जर बघितलं तर चक्रवाढ व्याज कधी पण जास्त असतो. चक्रवाढ व्याज जास्त असेल म्हणजे सरळ व्याज याच्यापेक्षा कमी असेल. जर 104 चक्रवाढ व्याज असेल तर 104 पेक्षा कमीच असेल सरळ व्याज, नेहमीच सरळ व्याज कमी असतं. तर सरळ व्याज किती, एकच ऑप्शन असा दिलेला आहे जो याच्यापेक्षा कमी आहे, तर तो किती होतो? 100.
त्यानंतर इंग्रजी वर्णमालेनुसार दिलेल्या मालिकेत क्वेश्चन मार्क. ओके, नेहमी काय करायचं की A to Z जायचं, E S M G, ठीक आहे, E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y पाहिजे शेवटी. ओके, दोन ऑप्शनमध्ये E F X H आणि X P Q R W X Y Z A B C D E F E F G H I J K L M N. Okay, तर 8चा फरक आहे, म्हणजे एचच्या नंतर 8नी पाहिजे काहीतरी यायला. G H I J K L M N O P, P पाहिजे, तर पी वाय आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. 18, 100 संत्री 350 किमतीने खरेदी केली आणि ती सर्व 48 प्रति डझन दराने विकली तर झालेला नफा तोट्याची टक्केवारी किती? बरं, 350 100ला म्हणजेच काय, 10 आणि 100, 3.5ला एक पडले. 48 प्रति डझनला म्हणजे 48चे 12, 12 चूक 48, 4 रुपयाचं 3.5ला विकलंय, म्हणजे सॉरी 3.5चं 4 रुपयाला विकलंय, म्हणजे 100% नफाच झालेला आहे. नफा किती झालेला आहे तर 35 बाय 5चा 0.5 आणि 5 7 35, एका 7 गुणिला 100 नफामुळे 100 भागीला 7, 14 7 98, 14 7 98, 2 बाय 7, 14 7 98, 2 बाय 7. तर हे झालं आपलं उत्तर. आता दोन्ही ठिकाणी 2 बाय 7 2 बाय 7 दिलेलं आहे बघा, मे बी हे प्रिंटिंग मिस्टेक असू शकतं. 2 बाय 7 आपलं काय उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा, दरसाल 5% दराने 3 वर्षासाठी 1500 वरील सरळ व्याज किती? ठीक आहे, 5% दराने 5 त्रिक 15, 15 15 225. ठीक आहे, एकदम सोपं, 5 त्रिक 15, 15 15 225. रेल्वे गाडी सरासरी 50 किलोमीटर वेगाने प्रवास करत आहे व तिच्या गंतव्य वेळावर पोहोचते. तिने सरासरी वेग 40 किलोमीटर असा राखला असता तर ती 24 मिनिटं उशिरा पोहोचली. प्रवासाचे एकूण अंतर किती? म्हणजेच काय की एक्स डिस्टन्स 50ने गेली आणि तेच एक्स डिस्टन्स 40ने गेली तर जो गॅप येतो तो 24 बाय 60 मिनिटामध्ये आहे, म्हणून 24 बाय 60. ठीक आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन 40x आणि इकडे तर 50x, 50 minus 40x 10x. ठीक आहे, आणि 50 40 200, सॉरी 50 गुणिले 40 ह्याला असं सर्व होतं 2000 येईल, बरोबर 24, 12 2 24, 12 5 60. ठीक आहे, 12 2 24, 12 5 60 आणि 0 0 कॅन्सल केला तर 50 4 वर जातील, 50 आणि 4, 5 10 50, 10 2 20, 20 चौक 80. तर 80 काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे, 80 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, नेक्स्ट बघा, खालील चारपैकी 3 शब्दजोड्या समान सहसंबंध आहे आणि त्यामुळे एका गट तयार होतो. गटात न बसणारी शब्दजोडी, या शब्दांना अर्थपूर्ण मराठी शब्द मानले जावे. ओके, त्याच्यामध्ये तोडफोड करायची गरज नाही. आता पूर्ण मानले जावे, त्याच्यामध्ये हातमोजे हात, हातमोजे हात, पट्टा कंबर, मोजे तळवा, टाय पायाचा घोटा. ऑब्विसली हे काय चुकीचं आहे, म्हणजेच की 1, याच्यामध्ये काय करण्याची गरज नाही. त्या पुढचं बघा, दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्वेश्चन मार्क आलेला आहे. तर मी प्रत्येक वेळी सांगतो की प्रत्येक वेळी काय काढा, गॅप काढा, पण प्रत्येक वेळीच नाही काढायचा. सिरीज कधी कधी ऑब्झर्व करा. हे सिरीज काय झालेली आहे, इथं तर आरामशीर वाढली, इथं पण आरामशीर वाढली, पण इथनं बघा डायरेक्ट खूप वाढलेली आहे. म्हणजेच काय, इथं काहीतरी एक तर मल्टिप्लिकेशन असेल, नाहीतर काय असणार आहे, गुणाकार असणार आहे, मल्टिप्लिकेशन सॉरी गुणाकार असणार आहे किंवा स्क्वेअरचा फरक असणार आहे. स्क्वेअर म्हणजेच वर्गाचा फरक असणार आहे. दोनपैकी एक असेल तर पहिले गुणाकार 5 न 17 कधी येतात, 5 न 17 येतात, 5 त्रिक 15 प्लस 2 केले तर 17 आणि 53 कधी येतात की 17 त्रिक 51, बरोबर, येस, 17 त्रिक 51 प्लस 2 केलं तर 53 येतो, आणि 53 त्रिक 3 त्रिक 9, 5 त्रिक 15, 159 प्लस 2 161. हां, तर मग पुढं पण हेच असेल, तर 161 त्रिक 3 1 3, 16 त्रिक 48, 483 प्लस 2 485, हे झालं आपलं उत्तर. त्यानंतर पुढचं, 3 माणसे एकत्र मिळून काशी विश्वनाथला मंदिरात गेली, त्यांच्या पावलांची मापे अनुक्रमे ओके आहेत, प्रत्येकाने किमान किती पावलांचे अंतर पार केले पाहिजे जेणेकरून सगळ्यांचे ओके. असा प्रश्न कधी येईल, सेकंद किंवा मीटर किंवा सर्कलला राऊंड, तर त्याचा अर्थ आहे की LCM काढा, याचा 252 यांचा LCM काढा. डायरेक्ट LCM घेऊ, 252 280 308, 308 ना, येस, दोन्हीच कोण, कारण की सुरुवातीला कळत नाही की कशाने भागणार, तर दोन्हीच करून टाका पहिला. बे 12 24, बेसक 12, बे 1 बे 42 80, बे 15 30, बे चूक 8. त्याच्यानंतर बेसक 12, बेत्रिक 6, बेसाती 14, बेसाती 14, बेसाती 14. घेताना प्राईम नंबर पहिले घ्या, दोन पण प्राईमच नंबर आहे. आता याच्यामध्ये बघा 63 70 77 प्राईम नंबर पाहिजे मला. प्राईम नंबर कोणता येईल, आता तिन्ही याला जाणार 7, 7 9 63, 7 10 70, 7 11 77. आता काय राहिले 9 10 11, म्हणजे याच्या खाली आता काही सेम नंबरने हे डिवाइड होणार नाही, मग डायरेक्ट करा बे दुने 4, 4 7 28, ठीक आहे, हे झालं 4 7 28 गुणेला 9, 28 गुणेला 9, 9 8 72, 9 8 72, 9 दुने 18, 18 7 25, 252, 252 11 10 110, 252 गुणेला 11 आणि नंतर 0 वाढवता येतो आपल्याला. 11 दुने 22, 8 4 2, 11 पाचे 55 आणि 2 57, 11 दुने 22 आणि 5 27. ठीक आहे, राहिला 0 जो 10चा होता तो, 27,720, 27,720 हे झालं आपलं याचं पण उत्तर. त्यानंतरचा, जर 54 किलो धान्य 35 घोड्यांना 21 दिवस खाण्यासाठी पुरेसे असेल तर 72 किलो धान्य 28 घोड्यांना किती दिवस खाण्यासाठी पुरेसे असेल? आता काय करायचं की 54 जे असेल खायचं ते किती दिवस कोण किती घोडे खाते ते लिहायचं. 54 भागीला 35 गुणिला 21, तर सेम 72 28 गुणिला किती होणार? ठीक आहे, आता हे पूर्ण उचलून इकडे घ्या, 28 वर गेला आणि 72 खाली आला. ठीक आहे, 8 9 72, 8 8 9 6 54, ओके 9 6 54, 9 8 72, 4 दुने 8, 4 7 28, 7 5 35, 7 5 35, बेत्रिक 6, राहिलंय 3 7 21 आणि 5 7 35. तर 35 काय असलं पाहिजे आपलं उत्तर असलं पाहिजे. 35 आहे इथं उत्तर. नेक्स्ट, दिलेल्या अक्षर समूहाच्या जोडीमध्ये दिलेल्या सहसंबंधाप्रमाणे समान संबंध दर्शवणारी अक्षर समूहाची जोडी. ओके, आता परत E F G H, E F G G, E F E F G H I, G H दोनचा, J K L M L M N दोनचा, okay, E F G H इकडनं गेला आहे, डब्ल्यू एक्स वाय इकडनं गेला आहे. ठीक आहे, इकडनं दोनचा आणि परत रिटर्न दोनचा, परत इकडनं. आता तेच बघत जाऊ. W X U V U V W X नाही, इथं तीनचा फरक आहे. बी सी डी होतो, M N O M N O P होतो, एम एन ओ पी इथं पण होतो, म्हणजे हे बरोबर होतं, मॅच होतं आहे. जी एच आय होतं, जे के एल होतं, P Q R S T U, S T U हे पण होतं, P Q R S T U. अच्छा, ह्या साईडने जात आहे, ते या साईडने यायला पाहिजे होतं, नाही होत. A B C, A B C D E होतं आहे, जी एच आय परत येतं आहे, P Q R S G H I, okay, P Q R S नाही, बरोबर आहे, हे बरोबर आहे. G A B C D E, G E F G H I, P Q R S T U आणि जे के एल. ओके, हे पण होतं आहे. हे, हे आणि हे ते तीन फॉलो होत आहेत आणि हे नाही होत आहे. सॉरी, हे 3 फॉलो होत आहेत आणि हे होत नाही आहे. PQRSTUVW नाही होत आहे. मे बी मग उत्तर हे असायला पाहिजे जे चुकीचं आहे, कारण 3 तर मॅच होत आहेत, 3 मॅच होत आहेत आणि एक मॅच होत नाही आहे. त्यानंतरचं नेक्स्ट. ओके, अशा प्रकारे हे 25 प्रश्न संपलेले आहेत. व्हिडिओ खूप फास्ट झालेला माहिती आहे, त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे, कारण एक्सप्लेनेशनसाठी हा व्हिडिओ बनलेला नाही आहे. हा व्हिडिओ बनलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर ते प्रश्न कसे सॉल्व्ह करायला पाहिजे आणि एक्झामला कसं फेस करायला पाहिजे, तेवढ्यासाठी हा व्हिडिओ बनलेला आहे. अशा प्रत्येक शिफ्टचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. याच्या अगोदर 2 व्हिडिओ आलेले आहेत. पुढचे व्हिडिओ येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच क्वेश्चन प्रॅक्टिस करण्यासाठी खाली टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची चॅनलची लिंक दिलेली आहे, ज्यावरती रोज तुम्हाला काही प्रश्न बघायला मिळतील. त्या प्रश्नांसाठी त्या चॅनलला जॉईन व्हा.